खरं तर शेतकऱ्यांचे कष्ट आणि पीक वाचावे यासाठी सर्वच धडपड करत असतात. मात्र हीच विद्यार्थ्यांनी गरज ओळखून या सोलापूरच्या विद्यार्थ्यांनी असे एक यंत्र तयार केलंय ज्यामध्ये शेतकऱ्यांचं जे पीक देखील वाचणार आहे आणि कष्ट देखील वाचणार आहे. आपल्या पिकावरती कोणता रोग पडू शकतो, त्याच्याला वाचवण्यासाठी कोणत्या प्रकारचं कीटकनाशक वापरावं लागेल हे देखील हे ओळखणारं तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांच्या मुलांनी बनवलेलं आहे. आणि विशेष म्हणजे ते दोघं पाटील बहीण भाऊ आहेत, सोलापूरच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ते शिक्षण घेत आहेत आणि याचंच त्यांनी एक तंत्रज्ञान बनवून शेतकऱ्यांचं पीक आणि कष्ट वाचवण्याचं देखील त्यांनी तंत्र बनवलं आहे. आणि याचंच राज्य सरकारने दखल घेत त्यांना आज 12.5 लाख रुपयाचं प्रथम पारितोषिक देखील दिलेलं आहे आणि त्यांच्या या कार्याचं कौतुक देखील केलेलं आहे. त्यामुळे भविष्यात हे यंत्र आपल्याला कुठे पाहायला मिळेल तर ह्या विद्यार्थ्यांचं कौतुक देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
मी रितेश पाटील आणि ही माझी टीममेट ऋग्वेदी पाटील. आम्ही दोघं अभियुक्तम इनोव्हेशन्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे ओनर्स आहोत. या प्रोजेक्टबद्दल सांगायचं झालं तर मागील 6 ते 7 महिने आम्ही सांगलीतील माने राजुरीमध्ये एक शेतकरी आहेत, माळी ज्यांचं नाव आहे, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. त्यांनी स्वतः आम्हाला दोन मेजर प्रॉब्लेम स्टेटमेंट आम्हाला सांगितले होते आणि त्यावरच आम्ही त्यांचे प्रॉब्लेम स्टेटमेंटवरून त्याचं सोल्युशन काढण्यासाठी आमचा हा प्रोजेक्ट आहे. मग तिथे आम्ही भरपूर फील्ड व्हिजिट्स केले आणि दोन प्रॉब्लेम स्टेटमेंट म्हणजे एक तर आजकाल कामगार भेटणं हे खूप अवघड झालेलं आहे आणि दुसरं मात्र कामगार जेव्हा पेस्टिसाइड स्प्रेइंग ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये असतो, तो डिरेक्टली ह्या हार्मफुल केमिकल्सच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो. त्यासाठी भरपूर स्किन डिसिजेस किंवा रेस्पिरेटरी डिसिजेस होण्याची जास्त शक्यता असते. या प्रॉब्लेम्सला टॅकल करण्यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट आमचा आम्ही यावर काम करतो आहोत आणि याचं नाव आहे स्मार्ट पेस्टिसाइड स्प्रेइंग रोबोट. याला आमचं मेन एम आहे की आम्ही याला ड्रायव्हरलेस बनवण्याचा प्रयत्न करतोय. सध्या आमचा हा प्रोटोटाईप लेवलवर आहे आणि या प्लॅटफॉर्मवर येण्याचा एकच हेतू आहे की आम्हाला फंड्स पाहिजे होते आणि याच्या पुढे आम्ही ह्याला ॲक्च्युअल मॉडेलमध्ये इम्प्लिमेंट करावं.
आम्ही अभियुक्तम इनोव्हेशन्सचे मेंबर्स आहोत. हा वरुण आहे, मी ऋग्वेदी, रितेश आणि ओंकार. आम्ही आज इकडे ॲग्री हॅकॅथॉनमध्ये आमचा प्रोडक्ट आहे, जो की स्मार्ट पेस्टिसाइड स्प्रेइंग रोबोट आहे, ते इथे प्रेझेंट करत आहोत. स्मार्ट पेस्टिसाइड स्प्रेइंग रोबोट फार्मर्सच्या प्रॉब्लेम्सना ओव्हरकम करण्यासाठी आहे, जसे की no labours or high wages of labours आणि इनएफिशियंट अँड इनएफेक्टिव्ह स्प्रेइंग. या सगळ्या प्रॉब्लेम्सना ओव्हरकम करण्यासाठी आम्ही हा रोबोट बनवलेला आहे. हा रोबोट दोन वेजनी तुम्ही कंट्रोल करू शकता. एक तर युजिंग कंट्रोलर, ज्याचं रेडियस असेल 4 किलोमीटर्स, तुम्ही 4 किलोमीटर्सच्या एरियामध्ये त्याला कंट्रोल करू शकता किंवा क्लाउड थ्रू तुम्ही फोन घेऊन ॲप थ्रू तुम्ही या रोबोटला कंट्रोल करू शकता. आणि या रोबोटला कॅमेरा सुद्धा आहे, जे की स्क्रीनवर तुम्हाला लाईव्ह सगळं स्क्रीन करेल आणि तुम्ही त्या अकॉर्डिंग त्या अकॉर्डिंग पाथ देऊ शकता रोबोट.
आयडिया आमच्या आम्ही सांगलीत ना मल्टिपल फील्ड व्हिजिट केले. तिकडनं आम्हाला कळालं की हे प्रॉब्लेम्स आहेत की लेबर्स भेटत नाही, फार्मर्सला खूप सारे प्रॉब्लेम्स होतात. हे ग्राउंड लेवलला आम्ही जाऊन तिकडनं कळून घेतले प्रॉब्लेम्स काय. तिकडनं हा प्रोडक्ट बिल्ड करायचा आमचा प्रवास सुरू झाला. आम्ही स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन जे डिसेंबरमध्ये झालेलं तिकडनं स्टार्ट केलं आणि तिकडचे विनर्स आहेत. असं एक एक पाऊल करता करता आज आम्ही ह्या नॅशनल हॅकॅथॉनला, इंटरनॅशनल हॅकॅथॉनला रिप्रेझेंट केलं. त्याला प्रोटोटाईपला बनवायला आम्हाला 12,000चा खर्च आला. तर आम्ही थोडं पर्सनल एक्सपेन्सेस आणि फंडिंग म्हणजे काय मल्टिपल हॅकॅथॉन जिंकून आम्ही घेतलंय.
काय काम करतोय?
हे ऍक्च्युली स्प्रेइंगसाठी यूज करू शकता. हा रोबोट जो आहे रिमोटली कंट्रोल करू शकता. तर याचे मल्टिपल वेज आहेत. एक तर तुम्ही स्प्रेइंग करू शकता, त्याच्याकडनं फोटो क्लिक करून तुम्ही AI ला सेंड केलं ना तर तो तुमच्या पिकांना काही डिसिजेस झालेत का ते पण प्रेडिक्ट करून सांगतात. इव्हन सोल्युशन पण दिलेलं आहे काय काय करायचं आहे. अपार्ट फ्रॉम दिस तुम्ही याला मल्टिपल सेगमेंटमध्ये पण यूज करू शकता. ह्याला ब्रेकडाऊन करून तुम्ही नांगरणी करा किंवा डिफरंट ऍक्टिव्हिटीज जे जे फार्मिंगमध्ये होऊ शकतात त्यासाठी पण यूज करू शकता. त्याचा इनिशियल कॉस्टिंग मला 12,000 आला आणि जो रिअल लाईफ मॉडेल आम्ही आता बनवतोय त्याचा कॉस्टिंग नियर बाय 4 लॅक रुपीजचा एस्टिमेट झाला.